हे नक्कीच उत्स्फूर्त असा प्रतिसाद पहिल्या दिवसापासून आम्हाला मिळाला आणि ह्या संपूर्ण प्रचार यंत्रणा आम्हाला प्रभावीपणे राबवता आली, कारण की महायुतीचे सर्व कार्यकर्ते हे खांद्याला खांदा लावून शिस्तबद्ध आणि नियोजनरित्या काम करत होते. वरिष्ठांचंही आम्हाला मार्गदर्शन हे त्यानिमित्ताने मिळत होतं आणि त्याचंच जे एकंदरीत जर आपण त्याचं जर आउटपुट बघितलं तर आज चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली. मी सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानेन, कारण की त्यांनी मोठा मतदारसंघ होता आणि त्यांनी शिस्तबद्धरित्या ग्राउंड टू ग्राउंड लेवलला, बूथ लेवलचा आमचा प्रत्येक पदाधिकारी असेल, समितीचा सदस्य असेल, त्यांनी चांगलं सहकार्य करून आम्हाला त्याच्यामुळे हे जे नियोजन आहे हे चांगल्या पद्धतीने करता आलं. नाही बघा, उबाठाने आम्हाला सर्टिफाय केलं की आम्ही विकासाचं काम हे जर कोण करू शकतो तर आम्ही महायुतीचे जे उमेदवार आहेत ते करू शकतो, कारण की त्यांच्या संपूर्ण जर तुम्ही जे काही तुम्ही पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत जर बघितलं त्यात एकही पॉझिटिव्ह असं रिमार्क्स नव्हते. सगळे कन्फ्यूज करणारे फेक नॅरेटिव्ह त्यांनी वापरले आणि ज्यावेळी आपल्याला एखाद्या चांगली गोष्ट करता येत नाही त्यावेळी माणूस सगळ्यांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत असतो. पण याही वेळी जसं विधानसभेत घडलं, मागच्या लोकसभेत घडलं, नगरपंचायतीत घडलं, त्यांनी खोदलेल्या खड्ड्यामध्ये तेच पडतील आणि महायुती प्रचंड मोठ्या मताधिक्याने फक्त इथेच नाही तर जिल्ह्यात सर्वत्र मोठ्या मताधिक्याने डॉमिनेट करेल. 9 तारखेला सावंतवाडी पंचायत समितीच्या सभापतीपदी तवड्या पंचायत समितीचे आमच्या महायुतीच्या उमेदवार सुस्मिताताई या मोठ्या मताधिक्याने इथे विजयी होतील आणि त्याच महायुतीच्या प्रतिनिधी म्हणून सावंतवाडी पंचायत समितीपदी सभापती म्हणून त्याचं नेतृत्व करतील हे नक्की. नाही, हे बघा, निवडणुकीत प्रयत्न करणं हे आपल्या हातात असतं आणि आम्ही एक सांगतो की कार्यकर्त्यांचं जे पूर्णपणे जे नियोजन आहे त्याच्या आधारावरती विजय हा 100% आहे.